मंडळी, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सिल्क साड्या बघितल्याच असतील, पण आजच्या व्हिडिओमध्ये जे कलेक्शन आहे ना खूपच जबरदस्त आहे आणि खूपच मस्त कलेक्शन आहे. हँगरला एवढ्या साड्या लावलेल्या आहेत, तुम्ही इमॅजिन करा किंवा थोडं विचार करा की नेमकं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कलेक्शन घेऊन आली असेल. स्पेशली अगदी सुंदर आणि जे जास्तीत जास्त तुम्हाला मार्जिन मिळते पण तुमचा व्यवसाय वाढवण्यात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरगच्च तुम्हाला सिल्क मध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळतात. पण चला, व्हिडिओ जर बघायचा असेल ना तर तुम्हाला साड्या पण बघाव्याच लागणार आहे, कारण एवढं सुंदर आणि छान कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. काय मंडळी, सिल्क साड्यांमध्ये बांधणीचं कॉन्सेप्ट येते का? मग येतं ना, मी तुम्हाला दाखवते बघा. असं सुंदर तुम्हाला बांधणीचा कॉन्सेप्ट सिल्क साडीमध्ये मिळणार आहे आणि खूपच सुंदर याचं मटेरियल मिळणार आहे. त्याच्यात तुम्ही टसल्स बघू शकता, अप्रतिम आणि डिझाईन्स पॅटर्न खूपच सुंदर आहे. तुमच्या दुकानात असं सजवायचं असेल आणि कस्टमरला अट्रॅक्शन करायचं असेल तर हे सर्व कॉन्सेप्ट तुमच्यासाठी खूपच बेस्ट आहे. चला आपण अजून एक कलेक्शन बघूया, ते म्हणजे की आरी वर्क, त्याच्यावर तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. तुम्ही बघू शकता सिल्क मध्ये खूपच सुंदरसं तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि त्याच्यावर आरी वर्क तुम्हाला या ठिकाणी ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. या ठिकाणी प्रत्येक कलेक्शन मिळतं आपल्याला, म्हणजे की कॉटन साडी असेल, सिल्क साडी असेल, काठा पदराचं कलेक्शन असेल, तुम्हाला पैठणी हवी असेल, वर्क साड्यांचं कलेक्शन हवे असेल, म्हणजे की टोटल साड्यांमध्ये तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात. चला आपण पुढचं एक कलेक्शन बघूया. ऑर्गेन्झा सिल्क मध्ये खूपच सुंदर तुम्हाला मल्टी कलरचं याच्यामध्ये जे काम आहे ना प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळणार आहे. आणि तुम्ही बघू शकता लग्नात जर आपल्या मावशीला हवं असेल किंवा काकूला हवं असेल किंवा आत्यांना द्यायचं असेल तर थोडे काहीतरी वेगळे आपण कलेक्शन त्यांच्यासाठी शोधत असतो, तर तुम्ही हे कलेक्शन इथून पर्चेसिंग करू शकता. बघा लग्नाचा सुद्धा या ठिकाणी बस्ता होतो, पण आपल्याला घ्यायचं असं सेट वाईज. बरेच लोक म्हणतात की बस्त्यासाठी आम्हाला कलेक्शन मिळतील का? बस्त्यासाठी आपण एक किंवा दोन साडी नाही घेत, आपल्याला बल्क वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे असतात आणि क्वांटिटी मध्ये आपण बस्त्यासाठी साड्यांचं पर्चेसिंग करत असतो. चला अजून एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, ब्ल्यू कलर मध्ये आहे, खूपच सुंदर आणि छान आहे. याच्यावर पण मल्टी कलरचा खूप छानपैकी काम केलेलं आहे. ऑर्गेन्झा सिल्क आता बऱ्याच महिलांनी घातल्या असतील साड्या, बऱ्याच महिला बाकी पण असतील, कारण बघा फॅशन ही अशी गोष्ट आहे की ती कधीच जुनी नाही होत, ती नवीन नवीन अपडेट होतच असते प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणाला. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक गोष्ट ट्रेंडिंग मध्येच मिळणार आहे. म्हणजे की जे नवीन कलेक्शन अजून मार्केटमध्ये आलेले नाहीये ते अजमेरा फॅशन मध्ये येऊन गेलेले असतात. हे पण तुम्ही बघू शकता मेहंदी कलर आहे, खूपच सुंदर. याच्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हे पदराचं कॉम्बिनेशन आहे, जरीचं याच्यामध्ये तुम्हाला काम मिळणार आहे. असे छान छान कलेक्शन आपण ठेवले आणि आपल्या दुकानात नवनवीन अपडेट केले तर आपल्यासाठी बेस्ट असतं आणि येणारा कस्टमर आहे त्याच्यासाठी सुद्धा बेस्ट असतं. या ठिकाणी तुम्हाला साड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज मिळते, फक्त एवढंच आहे की तुम्हाला सेट वाईज सर्व कलेक्शन घ्यावे लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते आहे ऑर्गेन्झा सिल्क साडी, जसं तुम्ही हे सुद्धा बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सिरोस्कीचं वर्क या ठिकाणी मिळून जाणार आहे. बऱ्याच महिला गावाकडे व्यवसाय त्यांनी स्टार्ट केलेला आहे, पण त्यांना अशी शंका असते, अशी मनात एक भीती असते, व्यवसाय आमचा स्टार्ट झाला आहे, रेग्युलर आमचा चालतोय, महिने 2 महिने 6 महिने नंतर त्यांचा थोडा व्यवसाय ठप्प होतो, म्हणजे की तो व्यवसाय थांबून जातो. मग त्यांना भीती वाटते की आता व्यवसाय बंद करून द्यायचा. पण तसं न करता तुम्ही थोडंसं सोशल मीडियाचा यूज करा, थोडं बॅनर लावा, थोडं आपल्या म्हणजे 1-1.5 किलोमीटरवर तुम्ही पोस्टर लावा की आमचं या या ठिकाणी दुकान आहे, थोडं ऑफर ठेवा, असे काहीतरी डोकेलिटी लावा, आयडियाज यूज करा की आमचा व्यवसाय कसा चालेल, त्या पद्धतीने तुम्ही आपला व्यवसाय पळवू शकतात. या ठिकाणी भरपूर प्रकारचे तुम्हाला डिझाईन्स या ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, सिल्क मध्ये पटोला टाईप डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही फक्त डिमांड करा मंडळी, या ठिकाणी तुमच्या एरियात जर पटोला डिझाईन्स हवे असेल तर तुम्ही भरपूर डिझाईन्स इथून पर्चेसिंग करू शकता. तुम्हाला लाईव्ह कस्टमर दाखवते, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर एक सेल्स पर्सन दिला जातो, त्यांच्यासोबत तुम्ही सर्व गोष्टी शेअर करा, तुमच्या एरियात काय चालणार आहे किंवा तुमच्या गावात काय डिमांड आहे, या सर्व गोष्टी तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच मिळणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.